नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि आज मी आली माझ्या मावस भावाच्या लग्नासाठी. आणि माझ्या या भावाचं घर माझ्या माहेरपासून खूप जवळ आहे. आणि आज इकडे बांगड्याचा कार्यक्रम आहे, तर मी, माझी बहीण आणि मम्मी आम्ही तिघी मिळून आलो आहे बांगड्यासाठी. आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे की जेव्हा बहीण भावाकडे लग्नाच्या निमित्तानं जाते त्यावेळेस घराला तोरण आणि 5 दुरड्यांचा गारवा घेऊन जाते. आणि घराला तोरण ऑलरेडी आमच्या एका बहिणीनं आणलं होतं, म्हणून आम्ही काय आणलं नाही. आता इथं माझी बहीण वरमाईला म्हणजे नवरदेवाच्या आईला हळदी कुंकू लावून आहेर करून घेईल. आणि आम्ही ज्या गारव्याला दुरड्या आणल्या होत्या तर त्या शिदोरी सोडायचा कार्यक्रम होईल.
आता पुढे सोडून वाटायचं ना. काकी सोडावं, चला.
नाव घ्यायचं.
हा घ्या.
मला म्हणते ते सोडायला, म्हणून म्हणलं मी कुठे स्नेहा भांडी घासते.
आणि इथं दुरडी सोडायच्या आधी 5 बायकांनी हळदी कुंकू लावून घेतलं दुरडीला.
ताई, तुम्ही पण लावायचं म्हणजे पाच जणी.
मी पण लावू.
मातेने पालन केले पित्याने, उत्तम मार्ग हेच माझे भूषण.
हा.
मी नाही, दीदी सोड. दीदी, दीदी नाही. नाही, दीदी, दीदी, दीदी.
आत्या मोठ्या आता. हा.
काय बाया. पुढं काय तुला विचारत नाही आम्ही.
हा हा
काय करावं? ऐका, सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, सुरेश रावांच्या नावासाठी सवाष्णीने अडवलं.
हा. हा, छान छान छान.
अजून एक दीदी राहिली का? दीदी, दीदी.
महादेवाला वाहते बेल, पांडुरंगाला वाहते तुळशी, शिवाजीरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हा, छान छान. हुशार काय.
तिरंगीचे झेंड्याला अशोक चक्राची खूण, मोहनरावचे नाव घेते पाटोळ्यांची सून.
गारव्यामध्ये आपण दहीभात पण घेऊन आलो होतो आणि दहीभात हे मांडवाच्या कडेने शिंपडायचा असतो, अशी प्रथा आहे आमच्याकडे. आणि आता हेच काम माझं चालू आहे, इथे मांडवाच्या कडेने शिंपडायचं चालू आहे दही आणि भात.
आता इथं आलेल्या सगळ्या महिलांना आधी हळदी कुंकू लावून पान सुपारी देऊन ही शिदोरी द्यायचं चालू आहे. जेव्हा गावाला असतो आणि लग्नाचे असे काही कार्यक्रम असतात तर अनेक अशा परंपरा रीतीभाती असतात, तर गावाकडे असल्यावर ते समजून जातं आपल्याला. आणि अशा रीतीभाती परंपरा सगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या असतात. तर तुमच्याकडे अशी पद्धत आहे का गारवा घेऊन जायची? तर मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा तुमच्याकडे वेगळं काही अजून असतं आहे का ते पण मला कमेंटमध्ये सांगा.
झालं, दिली साखर सगळं. अगं बाई, झोप नाही बाई. जर 2 मिनिटं, 2 मिनिटं. तुम्हाला दिले का? तिला हे राहिले, योगी राहिले. धर बाई. तू राहिले. हो, पान सुपारी.
आता काय जास्त बांगड्या घेऊन यावं पुढे.
झालं, आणि काय
आणि इथे आमच्यासारखाच अजून एका ताईने गारवा आणला होता आणि तो सोडायचं चालू आहे शिदोरी आता इथं.
अरे केकचा बॉक्स आहे आजीचा हॅपी बर्थडे करायला.
हॅपी बर्थडे करत आजी.
आजीचा तर कवा करावं बाई नातवानी माझ्या.
मग काय. हा.
राम बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, रामचंद्राचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
हा, छान छान छान.
आता ताई त्यांनी शिदोरीमध्ये आणलेली केळी आणि जिलेबी वाटून घेत आहेत. तर ही अशी पद्धत आहे आमच्याकडे. आणि ज्या जुन्या पद्धती परंपरा आहेत तर ग्रामीण भागात अजूनही त्या जपल्या जातात. तर आम्ही ग्रामीण भागातून आहे त्यामुळे आम्हीही या परंपरा पूर्ण मनापासून जपतो. आणि आता इथे वरमाई ज्या आहेत त्यांना बांगड्या घालायचं चालू आहे.
कुणी पळायचं?
तर ज्याच्यासाठी एवढं सगळं चालू आहे तर तो हा नवरदेव आहे सोमनाथ, सोमू म्हणतो आम्ही लाडाने, माझ्यापेक्षा खूप लहान आहे तो. आणि आता उद्या त्याचं लग्न आहे, तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ आजचा कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.